शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. आपण आता नाशिक जिल्ह्यातील अंबड आणि सातपूर MIDCच्या क्षेत्रामध्ये असलेल्या या पोलीस चौकीच्या इथं आहोत. या ठिकाणी अंबड, सातपूर, राजूर बावला, आडवण, पारदेवी या सगळ्या गावांचे शेतकरी आज या ठिकाणी एकवटले. कशासाठी? तर त्यांच्या जमिनी आता MIDCमध्ये परत सरकार घेत आहे. इथे नव्याने त्या MIDC आणू पाहते. परंतु या सरकारला, या सर्व शेतकऱ्यांचं एकच आव्हान आहे का तुम्ही आता इथं बाजूलाच असलेलं पांजरापोळ, नाशिक पंचवटी पांजरापोळ जी ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टकडे 2000 एकर जमीन आहे आणि कशाच्या नावाखाली दिली? पर्यावरण. आणि त्यांनी त्या जमिनीला चारी बाजूनी त्याला वॉल कंपाऊंड केलं आहे आणि त्याच्यामध्ये फळांचे झाडं लावले, त्यांचा चाललाय व्यापार. हे कुठलं पर्यावरण आहे? म्हणजे तिथे जर तुम्ही पर्यावरणाला जागा दिली तर मग तिथे लोकांना जायला तिथं बगीचा तरी पाहिजे, गार्डन तरी पाहिजे. काय फायदा आहे अशा पर्यावरणाचा? मग त्या जागा सरकारनं ताब्यात घेऊन तिथं उद्योग उभे करावे. तसेच गरवारेसारखे इथं आता गरवारे ही 30-35 वर्षापासून बंद आहे, 15 एकर जमीन आहे आणि मग त्या जमिनीचा कुठलाही वापर नाही. आणि इथं ह्या अंबडमधल्या, सातपूरमधल्या या शेतकऱ्यांकडनं जमिनी घेतल्या तेव्हा 99 वर्षाचा करारानं घेतल्या त्या विकासासाठी, आणि ज्या उद्देशाने त्या जमिनी घेतल्या त्याचा उद्देश कुठे आहे आता? आणि ज्या ज्या MIDCनं ज्या उद्योजकांना जमिनी दिल्या त्यांनी ते उद्योग न करता तिथं सब उद्योजक नेमले, तिथं गाळे काढले, ते भाड्याने दिले. मग या माध्यमातून आम्ही MIDC विभागाला, या सरकारला आम्ही आव्हान करतोय की तुम्ही हे सर्वे करा. जर तुम्ही ज्या उद्देशासाठी या जमिनी दिल्या तो उद्देश जर तिथं साध्य होत नसेल तर त्या जमिनी ताब्यात घ्या आणि तुम्हाला त्या वापरायच्या नसतील आमच्या मूळ शेतकऱ्यांच्या वंशजांना त्या जमिनी परत करा. ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे. आणि तुम्ही आता ज्या MIDC होऊ घातल्या उद्योजकांच्या जमिनी सोडून द्यायच्या. <coughs> गोंदे MIDC तिथं ऑलरेडी उद्योजकांनी जमिनी घेऊन ठेवल्या आहे, तिथं जवळजवळ 100% जमिनी ॲक्वायर झाल्या आहे आणि 100पेक्षा जास्त खाजगी उद्योगधंदे तिथे MIDC घाला ना, त्या उद्योजकांच्या जमिनी घ्या ना. तिथे एक स्वस्तिक इंडस्ट्री म्हणून आहे, त्याची जवळजवळ 125 एकर जमीन आहे गोंदे MIDCमध्ये. मग घ्या ना त्या जमिनी उद्योगासाठी, त्या घ्यायच्या नाही आणि माझ्या शेतकऱ्याच्या पोटावर पाय द्यायचा. अरे ह्या शेतकऱ्याच्या मनगटाच्या ताकदीवर हा देश सुरक्षित आहे. कोणाचा पोरगा सैन्यात आहे? माझ्या शेतकऱ्याचा पोरगा सैन्यात आहे. सांगा कुठल्या व्यापाऱ्याचा, कुठल्या पुढाऱ्याचा, कुठल्या अधिकाऱ्याचा पोरगा सैन्यामध्ये आहे? आणि हाच शेतकरी तुम्हाला जगवतोय. अरे यांना जर संप केला ना, अन्न पिकवलं नाही, तुम्ही काय ढेकळं खाशाल का?
मग अशा शेतकऱ्याला नाडायचं काम हे सरकार करत आहे. आणि म्हणून या ठिकाणी साहेबराव दातीर त्यांची जेव्हा 4-8 दिवसापूर्वी आमची एक बैठक झाली आणि त्या मीटिंगमध्ये आम्ही जेव्हा चर्चा झाली तर इतका अन्याय इथे होतोय. आणि आता तुम्हाला खरं तर हे लीड करायचं आहे, तुम्ही नेतृत्व करा, कारण हे जे शेतकरी आहे ना यांच्याकडे काय झालं आहे, नेतृत्वाचा अभाव आहे. एकतर राजकारणी पोलिसांना या सगळ्या प्रशासनाला वापरून यांना धमकावलं जातं, यांच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल केले जातात आणि जबरदस्ती त्यांच्या जमिनीच्या मोजणी केल्या जात आहे आणि जमिनी ताब्यात घेत आहे. तर या माध्यमातून आमच्या या सरकारला पण आव्हान आहे, अहो त्या इगतपुरी तालुक्यामध्ये जवळजवळ 25,000 प्रकल्पग्रस्त आहे, 13 छोटे मोठे धरणं आहे, एक असा प्रकल्प नाही त्या तालुक्यामध्ये झाला नाही. आणि तुम्ही वरतून तिथं आता नवीन प्रकल्प आणताय आणि या 25,000 जे प्रकल्पग्रस्त आहे ते काय, त्यांना नोकऱ्या कुठे आहे? म्हणजे आमच्या पंजोबाला तुम्ही प्रकल्पग्रस्ताचा दाखला दिला, तो त्याने आमच्या आजोबाला दिला, आजोबाने आमच्या बापाला दिला, हां आता आम्ही तो आमच्या पुढे पोराला देतोय. म्हणजे आम्ही वारसा हक्काने फक्त दाखलेच देतोय प्रकल्पग्रस्ताचे, नोकऱ्या कुठे आहे? म्हणून तुम्ही आधी जे प्रकल्पग्रस्त आहे त्यांना नोकऱ्या द्या आणि मगच जमिनी संपादित करा. आणि आता जमिनी संपादित करायच्या असेल तर या उद्योजकांच्या जमिनी संपादित करा, या ट्रस्टींच्या जमिनी संपादित करा. म्हणजे शेतकऱ्याच्या घशातून काढायच्या आणि ह्या उद्योजकांच्या घशात घालायच्या, हे पाप हे सरकार करतंय. आणि त्याच्यासाठीच हे आज या सर्व शेतकऱ्यांनी निषेध एक दिवसाचं लक्षवेधी आंदोलन छेडलंय. दादा, तुमचा हा आंदोलन छेडण्यामागचा प्रमुख उद्देश आणि आता इथून पुढची तुमची रणनीती काय?
साहेब, तर आम्ही तुम्हाला एक सांगतो की आम्ही 1973ला 1100 हेक्टर अंबड सातपूर या शेतकऱ्यांनी जमीन दिली.
बरोबर.
त्या जमिनीचा काय उपयोग झाला याबाबत, म्हणजे त्या जमिनीवर काय आहे याचं ऑडिट करावं असं आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडं, सरकारकडं, प्रशासनाकडं मागणी करतोय, पण ते करत नाही. आणि इथं सगळा अन्याय होतोय, इथं सगळ्या कंपन्या बंद पडलेल्या आहे, इथं रोजगार उपलब्ध नाही. तुम्ही आता ह्या गरवारेपासून तर एक्सलोपर्यंत गेले तर प्रत्येक कंपनी 7-7 एकर, 7.5, 8 एकर कंपनी होती. त्या सगळे जुने मोठे उद्योग बंद झाले आणि तिथं सगळे गुंतवणूकदार, इन्व्हेस्टर आणि लोकप्रतिनिधी यांनी या सगळ्या जागा बळकावलेल्या आहेत. मग कसला उद्योग, मग आमच्या जमिनी देऊन काय फायदा? आता हे घडत असताना यांना पुन्हा परत जागा पाहिजे तर यांनी राजूरची जागा ॲक्वायर करायचा प्रयत्न चालू आहे, यांनी आडवणची जागा ॲक्वायर करायचा प्रयत्न चालू आहे, यांनी पारदेवीची जागा ॲक्वायर करायचा प्रयत्न चालू आहे आणि आमच्या हक्काची असलेली जागा, गायरान जागा इथं पाठीमागं जे ती पण जागा बळकावण्याचा प्रयत्न चालू आहे. अरे तुम्ही जर ज्या उद्देशासाठी, उद्योगासाठी आम्ही जागा दिल्या तो जर उद्योग सफल होत नाही तर तुम्ही जागा का घेताय? आणि दुसरी बाजू अशी आहे की आम्ही हजार वेळा, कैक वेळा आम्ही आंदोलनं केली, आम्ही प्रशासनाला पत्र दिले की पांजरापोळ ही ट्रस्टी आहे, त्यांची 2000 एकर जागा पडलेली आहे, ती जागा तुम्ही घ्या आणि जे शेतकरी शेती करून उदरनिर्वाह करताय त्यांना तुम्ही त्यांची जागा तुम्ही का घेताय हे विचारणा करतो, त्याच्यावर प्रशासन काहीच आम्हाला उत्तर देत नाही आहे. आता याच्यातली खरी
आता ह्या जमिनी ज्या यांनी घेतल्या शेतकऱ्याकडनं ह्या 99 वर्षाच्या कराराने घेतल्या
या तर 99 वर्षाच्या करारावर घेतलेला, आता तर 40 वर्ष होऊन गेलेले त्याला.
होऊन गेलं.
आणि तिथं जर म्हणजे ज्या उद्देशासाठी घेतला त्याचा जर गैरवापर होत असेल,
आणि ह्या उद्योजकांना ज्या जमिनी दिल्या आहे MIDCने त्या कसं त्या 94 वर्षाच्या कराराने दिल्या आणि ह्या उद्योजकांना वाटतं आम्ही त्या जमिनीचे मालक आहे.
त्या पण 94 वर्षाच्या करारावर दिलेला. आणि
हे मालक नाही, तुम्ही भाडे करू, भाडे करू आणि भाडे करू सारखेच राहा. मग जेव्हा आम्ही एखाद्याला जमीन देतोय, कराराने तुम्ही दिले ना 94 वर्षांनी, आणि मग आता त्या जमिनी ती जमीन त्याला सब कॉन्ट्रॅक्टर नेमायचा कोणी अधिकार दिला?
मालक बनू नका.
त्यांनी तिथं काय केलं, पोट भाडे करू टाकले परत. म्हणजे आम्ही भाडे करून नेमला, म्हणजे शेतकऱ्याच्या घशातून जमिनी सरकारनं घेतल्या, त्या भाड्याने दिल्या 7,000 रुपये स्क्वेअर फीट, आणि आता ते घेते 30-30 हजार रुपये स्क्वेअर फीट. म्हणजे हा वेगळा धंदा सुरू झाला आहे.
भाऊ, याच्यात सर्वात महत्त्वाचं एक बिल्डर आहे पिंकेश शाह नावाचा, त्यांनी अख्खी MIDC बळकवलेली आहे.
हां
आणि सर्वात महत्त्वाचं असं आहे की एकदा मी जमीन तुम्हाला दिली, MIDCला दिली, MIDC नंतर हस्तांतरण करते, हस्तांतरण झाल्यानंतर त्याच्यात व्यवहार हा होतच नाही ना.
हां बरोबर नाही होत, बरोबर.
परंतु ह्या MIDC सगळा व्यवहार होतोय. जर सरकारी किंमत म्हणजे हस्तांतरण करताना 10% अमाऊंट भरली जाते, बाकीची सगळी ब्लॅक अमाऊंट आहे ना. मग तुम्ही 40,000 रुपये भाव कसला लावताय?
बरोबर
सरकारी भाव जर 6,000 रुपये आणि त्या 6,000 रुपयानंतर म्हणजे जर खरेदी करार झाला त्याच्यानंतर फक्त ट्रान्सफर करायला 10% अमाऊंट आहे, तर मग हे वरचे पैसे जाता कुठे? हे व्हाईट ब्लॅकचा व्हाईट सगळा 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 सावळा गोंधळ आहे. या सगळ्या जमिनीवर हजारो अब्जो कोटी रुपयाचा घोटाळा झालेला आहे. याची आम्ही ईडीकडे चौकशी पण लावली होती आणि त्या बिल्डरची रेड पण पडली. त्याचं 3,333 कोटी रुपयाचे सगळे दस्तऐवज IT विभागानं जमा केलेले होते, त्याच्यावर रेड पण पडली होती. असं आहे सरकार आहे, शेतकरी किती लढणार आहे, पण लढत राहतोय. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की ह्या शेतकऱ्यांची जागा घेऊ नये, आमची एवढीच मागणी आहे. आणि त्याच्यात महत्त्वाचं भाऊ तुम्हाला एक महत्त्वाचं कारण आज सांगायचं आहे की ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊ राहिले त्या शेतकऱ्यांच्या जमिनीच्या त्याच्या 2 वर्ष अगोदर सगळ्या गुंतवणूकदारांनी जमिनी घेतलेल्या आहे आणि त्या गुंतवणूकदारांनी जमिनी 2 लाख रुपये एकर, 10 लाख रुपये एकर या भावाने घेतल्या.
बरोबर
आज त्यांना शासन पण 94 लाख रुपये, 90 लाख रुपये एकरी त्यांना पैसे देणार, ते पण बिना व्याजी टॅक्साचे, म्हणजे बिना टॅक्सचे पैसे देणार.
बरोबर.
आणि हे जे काय त्यांना पैसे भेटणार आहे, हे जे पैसे हे व्हाईटमध्ये येणार आहे आणि या व्हाईटवर ते अब्जो रुपयाचा व्यवहार करणार आहे. ही खरी शासनाची खेळी आहे. पण याच्यात शेतकरी भरडतोय ना, शेतकऱ्याचा काय फायदा? त्याच्या पिढ्याने पिढ्या बर्बाद होत आहे, परंतु सरकार याच्याकडे लक्ष देत नाही.
नाही, मग हे शासन जिथं MIDC होऊ घालतंय, एकतर ती बातमी आधी या पुढाऱ्यांना कुणीतरी देत आहे, किंवा हे पुढारी जिथं जमीन घेत आहे तिथं सरकार MIDC आणतंय का नक्की?
भाऊ, मी फेसबुकवर लिस्ट टाकलेली, आहे का कोण कोण इन्व्हेस्टर आहे आणि हे इन्व्हेस्टर कोण आहे आणि कोणाचा पैसा आहे याची चौकशी करण्याकामी.
हे काय याच्यामध्ये काय? हां हां म्हणजे केंद्रामध्ये राज्यामध्ये बसलेले मंत्री या लोकांना पैसे पुरवताय का?
हो, थेट आरोप आहे, नाहीतर हे होऊच शकत नाही.
हां
पांजरापोळ का घेत नाही मग?
हे सगळा मंत्र्या संत्र्यांचा हात आहे, प्रशासनाचा हात आहे, अधिकाऱ्यांचा हात आहे, म्हणून तर हे चालू आहे. पैशासाठीच चालू आहे सगळं. कोणाला उद्योग आणायचा आहे? या MIDCत अंबड सातपूरमध्ये सगळे जुने उद्योग होते, ते सगळे गेले. त्यावेळेला हे लोकप्रतिनिधी कुठं होते?
बरोबर.
कोणत्या वेळा जाऊन लपले होते? गरवारे बंद पडली, इटॉन बंद पडली, किर्लोस्कर बंद पडली, मेल्ट्रॉन बंद पडली, सुमित बंद पडली, कॉन्टिनेंटल कास्टिंग बंद पडली. हे तर मी अंबडचेच तुम्हाला उदाहरणं देतोय. या वेळेला हे लोकप्रतिनिधी कोणत्या वेळा जाऊन झोपले होते? आणि आता यांना मोठा प्रकल्प आणायची जाग आलेली आहे. अरे मोठा प्रकल्प ज्या वेळेस आम्ही जमिनीला त्याच वेळेस आले, त्याच्यानंतर तुमच्या काळात बंद पडले, त्यावेळेला तुम्ही काय गवत उपटीत होते का? मग आता तुम्ही ह्या शेतकऱ्यांची जमीन घेऊन तुम्ही कोणता दिवा लावणार आहे? आम्ही द्यायला तयार आहे ना, आम्ही देऊन दिल्या आणि आमचं काय जळाले आम्हाला माहिती आहे, म्हणून या इतर शेतकऱ्यांची जळू नये भाऊ, याच्यासाठीच आमची तळमळ आहे.
नाही, नक्कीच या माध्यमातून आमचं मुख्यमंत्र्यांना एक आव्हान आहे की तुम्ही जेवढ्या जमिनी आता या माझ्या शेतकऱ्यांच्या संपादित करायचा तुम्ही डाव घातलाय, त्याच्यापेक्षा जास्त जमिनी इथं ज्या अंबड आणि सातपूरमध्ये ज्या MIDCसाठी शेतकऱ्यांकडूनच घेतलेली आहे, त्या तिथं ज्या कारखाने ते बंद पडलेले. मग तुम्हाला जर कारखाने जर महाराष्ट्रामध्ये वाढवायचे तर तुम्ही ते कारखाने बंद पडलेले सुरू करा. आणि जर तिथं ज्या उद्देशाने तुम्ही त्या उद्योजकाला जमीन दिली तो उद्देश जर तिथं साध्य होत नसेल तर त्याच्याकडनं ती जमीन ताब्यात घ्या, दुसऱ्या उद्योजकाला द्या. कारण शेतकऱ्याने तुम्हाला जमीन का दिली? तिथं उद्योग उभा राहील आणि त्याच्या मुलाला रोजगार मिळेल. तुम्ही सुरुवातीला त्यांना भुलथापा मारल्या. तुम्ही तिथं जवळजवळ काय भाव होता, 3100 रुपये, हां, 3100 रुपये हेक्टर याप्रमाणे तुम्ही जमिनी घेतल्या आणि आज तिथं बघा तुमचा काय व्यवसाय चाललाय.
31 रुपये हेक्टर.
म्हणजे
भाऊ तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, या अंबड सातपूर MIDC भाऊ या उद्योजकांना आम्ही उद्योग करायसाठी जागा तर दिल्यात दिल्या, वरून दारू प्यायला सुद्धा भूखंड दिलेत. तुम्ही सातपूरला जर गेले तर निवेक हा भूखंड आहे, तिथं क्लब, दारू सगळं चालतंय यांचं. 1 रुपया स्क्वेअर मीटर यांना फुकट भूखंड दिले, त्याच्यावर ते भाडेकरी ठेवून पैसे कमवत आहे. ह्या ज्या हायमानिमा ह्या संस्था आहे ही
बरं, मग ही MIDCसाठी आपल्याकडनं उद्योगासाठी जी जमीन घेतली ती अशी क्लबला सरकार कसं देऊ शकतं?
आता चालतंय तिथं.
हां,
काय सगळं पैशाचा कारभार आहे. शेतकरी भरडतोय, उद्योजक माजतोय, उद्योजकांनी न्याय द्यायला पाहिजे तेही देत नाही, सरकारही देत नाही.
तर मी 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 मान्य जिल्हाधिकारी साहेबांना या माध्यमातून आवाहन करतो की आता तुम्ही त्या निवेक क्लबला जी जागा दिली तिथं हां 2.5 कोटी रुपयाचा दंड पण आहे.
त्याच्यावर 2.5 कोटी रुपये दंड आहे, 2019 रुपये.
आणि मग तुम्ही त्याची चौकशी करा आणि जर समजा ती शेतकऱ्यांची तुम्ही 99 वर्षाच्या कराराने कायसाठी घेतली उद्योजकाला, तुम्ही ते सगळे करार काढा. आणि हां,
आम्ही काढले सगळ्या तक्रारी दिल्या. आम्ही मुंबई MIDCच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय सोनाली मुळे मॅडम यांच्याकडे आम्ही सर्व शेतकरी जाऊन तक्रार केली. तक्रार करायला गेली आणि ते कारवाई करायला लागले तर त्यांची बदली अमरावतीला करून टाकली. काय करणार आहे?
म्हणजे सरकार सत्तेचा दुरुपयोग करून या शेतकऱ्यांना लुबाडते हेच यातून म्हणावं लागेल. तरी आम्ही या माध्यमातून या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं माननीय मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की तुम्ही या ज्या काही नव्याने MIDC होऊ घातली त्या MIDCला तुम्ही स्थगिती द्या आणि इथं ज्या अंबड आणि सातपूरमध्ये जे उद्योग आधी बंद पडले त्यांचा सर्वे करा आणि ती जागा किती आहे, मग तिकडे जे येणारे उद्योग आहे ते उद्योजक तुम्हाला इथं आणता येतील का? गोंदिया औद्योगिक वसाहतीमध्ये ज्या उद्योजकांनी जमिनी अक्वायर केल्या आहे, आज स्वस्तिक म्हणून एक ग्रुप आहे मुंबईचा, त्याची 100-125 एकर जमीन आहे, तिथं अशोका ग्रुपची एक मोठी उद्योग आहे तिथं. मग तुम्ही अशा उद्योजकांच्या जमिनी का घेत नाही ज्यांनी ज्यांनी अक्वायर केलं आहे? तुम्हाला शेतकऱ्याच्या जमिनी का पाहिजे? कारण शेतकरी सोपा आहे ना, त्याच्या घरावर बुलडोजर घालायचा. हे बघा, माझा शेतकरी विकासाच्या विरोधात नाही, परंतु माझ्या शेतकऱ्याच्या घरावर बुलडोजर फिरवून जर तुमचे विकासाचे मनोरे उभे राहणार असतील तर अशा विकासाच्या आम्ही विरोधात आहे. आम्ही बंड करणार आणि सरकारला येत्या निवडणुकांमध्ये सुद्धा धडा शिकवणार. शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा जय जवान, जय जवान,
विजय असो, विजय असो. जय किसान, जय किसान.